नमस्कार. आज आपण पाहणार आहोत बिझनेस वन टू वन मीटिंग विक्री, ग्राहक व बिझनेस ओनर फायदे. याच्यामध्ये बघा, वन टू वन कॉलिंग केल्याने तुम्हाला काय होतं, कस्टमरचा थेट संपर्क होतो आणि तुमच्या व्यवसायाचं जे प्रोडक्ट असेल, कॅटलॉग असेल, ते काय केलं जातं, पाहिलं जातं आणि कस्टमर तुम्हाला भेटतो. थोडक्यात माहिती बघून घ्या. वन टू वन मीटिंग म्हणजे काय? वन टू वन मीटिंग म्हणजे तुम्ही आणि बिझनेस एक्सपर्ट, ट्रेनर यांच्यात वैयक्तिक बैठक. मग ऑनलाईन झूम असू द्या, गुगल मीट असू द्या किंवा ऑफलाईन असू द्या, जसं की आपण ऑफिसमध्ये असेल किंवा हॉलमध्ये, जिथे फक्त तुमचाच व्यवसाय किंवा प्रॉब्लेमवर खास मार्गदर्शन केले जातं. म्हणजेच लक्षात घ्या, आपण काय करतो, direct one to one meeting करतो. तुमचे जे प्रॉब्लेम आहेत ते काय केले जातात, सॉल्व्ह केले जातात. आता बघा, जो ग्राहक आहे यांना काय फायदा आहे, तर ग्राहकासाठी याच्यासाठी फायदे असे असतात की व्यक्तिगत मार्गदर्शन केल्याने काय होतं की तुमच्या व्यवसायासाठी किंवा करिअरसाठी काय होतं, खास सल्ला असेल, कोणी ऐकत नाही, फक्त तुम्ही त्या ट्रेनरला शंभर टक्के काय करता, फोकस करता. आणि याच्यामध्ये कसं लाईव्ह डाऊट सॉल्विंग म्हणजे काय होतं की तुमचे प्रश्न तिथेच सोडवले जातात. बिझनेस ग्रोथसाठी स्टेप बाय स्टेप प्लॅन मिळतो. काय होतं की तुम्हाला बिझनेस ग्रोथ करायचा आहे, पण तुम्हाला काय होतं, पाहिजे तसं मार्गदर्शन भेटत नाही, तर आपण काय करतो, तुम्हाला तसं मार्गदर्शन करतो. ऑफलाईन ऑनलाईन ह्या दोन्ही पद्धतीने करता येतं. काही लोक काय करतात, घरी बसून ऑनलाईननी मला सांगतात आणि मग त्याच्यानंतर आपण काय करतो, त्यांना मार्गदर्शन करतो, किंवा काही लोक काय करतात, प्रत्यक्ष भेटत असतात. ह्याच्यामध्ये स्पेशल ऑफर किंवा बोनस गाईड हे काय करतो, प्रत्येक क्लायंटसाठी असतात. म्हणजे याचा तुम्हाला काय फायदा होतो, तुमच्या व्यवसायासाठी तुम्ही जर वन टू वन केल्यानंतर तुम्हाला असा फायदा होतोय. आता त्याचबरोबर बिझनेस ओनर जे आहेत म्हणजे तुम्ही, यांच्यासाठी काय फायदा आहे, तर स्वतः व्यवसाय वाढवण्यासाठी काय होतं, त्याच्यामध्ये खास तुम्हाला इथं फायदा मिळतो. त्याच्यानंतर तुमच्या व्यवसायाची ब्रँडिंग, मार्केटिंग, सोशल मीडिया ही वैयक्तिक योजना काय केली जाते, स्वतः तयार करतात. त्यामुळे तुम्हाला काय होतात, माहिती पडतात. नवीन जे प्रोडक्ट लॉन्च होणार आहे त्यासाठी जे काही प्लॅनिंग असेल किंवा काही सल्ला असेल ते आपण काय करतो तुम्हाला. कॉन्फिडंट, गुप्तता, तुमचा जो व्यवसाय आहे तो सुरक्षित, कोणाला माहीत नाही, कारण का आज प्रत्येक जण काय करतात, डुप्लिकेशन करायचं करायचं बघतात. थेट रिझल्ट ओरिएंटेड प्लॅन मिळतो. काय होतं की तुम्हाला अनेक लोकांना काय होतं की थेट जो कस्टमर डायरेक्ट हे होतो, वन टू वन मीटिंग कशी घ्यावी, काय घ्यावी, याच्यामध्ये बघा, जर तुम्ही ऑनलाईन घेत असेल तर मोबाईल किंवा लॅपटॉपवरून करता येते. ऑफलाईन असेल तर थेट भेटून वैयक्तिक सल्ला मिळतो. तुमच्या प्रश्नावर तुमच्यासाठी उत्तर मिळते. सामान्य सेमिनारपेक्षा वन टू वन अधिक वैयक्तिक प्रभावी असं लक्षात घ्या. मग हे कोणासाठी की बिझनेस सुरू करायचा आहे विचार करतायत, चालू व्यवसाय वाढवायचा आहे इच्छित असलेले, किंवा फ्रीलान्सर जे लोक असतात किंवा सोशल मीडिया ब्रँड तयार करतात या इच्छित लोकांसाठी, मग शंका असलेले, काही सक्सेससाठी मार्गदर्शन हवे असलेले. आता बघा ह्याच्यामध्ये मीटिंगमध्ये काय मिळतंय ऑलरेडीच आहे की खास तुमच्यासाठी वन टू वन प्लॅन, व्यवसाय कसा वाढवायचे जे स्ट्रॅटर्जी दिली जाते, लाईव्ह गाईडलाईन्स आणि तुमचे जे क्वेश्चन आन्सर आहे ते इथं काय केले जातात, सॉल्व्ह केले जातात. आणि फक्त हे स्पेशल जे ऑफर आहे ते फक्त वन टू वन क्लायंटसाठी, म्हणजे आपण फक्त शंभर लोकांसाठी घेतो, आपल्याला जास्त लोक घ्यायचे नाही, शंभर लोकांमध्येच काय होतं पूर्ण क्लिअर होतं. धन्यवाद. तुम्ही काय करायचं, डायरेक्ट मला कॉन्टॅक्ट करायचे seven two seven six nine one three zero eight two.